मला ह्याच्यातलं बिलकुल काही माहिती नव्हतं. नंतर सरांबरोबर मी इंडिव्हिज्युअल शिपमेंट करायची ठरवली आणि त्याच्यामध्ये आज माझा कंटेनर व्हिएतनामला जातोय. त्याच्यामध्ये ओनियन मला काय साईज लागते व्हिएतनामला, कसा एक्सपोर्ट होतो, परत शिपमेंट कशा प्रकारे केली जाते, ही सगळी मला माहिती मिळाली. मला
नमस्कार मित्रांनो, आज आपण अजून एक आपल्या सक्सेस स्टोरी बरोबर आलेलो आहे. तर आज बेसिकली एक्सपोर्ट इम्पोर्टची त्यांना माहिती घ्यायची होती. जेवढं मला आठवतं, मॅम पूर्ण एक अनअवेअर होत्या या इंडस्ट्रीबद्दल. भरपूर डोक्यात भीती होती की काम माझ्याकडनं होईल का नाही होईल. आणि आज बिझनेस इन्क्युबेशन नंतर त्यांचाच पहिला कंटेनर स्वतःचा पूर्ण व्हिएतनामला चाललाय. तर थोडंसं आपण मॅडमकडनं जाणून घेऊ की त्यांना आपल्याला काय सांगायचं आहे, कशी त्यांना ह्याबद्दल माहिती भेटली, बिझनेस इन्क्युबेशनमध्ये काय काय भेटलं आणि आज ते पुण्यावरनं इथे नाशिकमध्ये आलेले आहेत. तर आपण मॅडमकडनं जाणून घेऊ की त्यांना आज कसं वाटतं, त्यांचाच पहिला कंटेनर चाललाय.
मी हाऊसवाईफ आहे. मला Import Export हे ऑनलाईन ई I F टीचं माहिती कळाली. मला ह्याच्यातलं बिलकुल काही माहिती नव्हतं. मी सरांचा ऑनलाईन क्लास जॉईन केला, त्याच्यामध्ये सगळी माहिती घेतली. नंतर सरांबरोबर ग्रुप शिपमेंट करायची ठरवली आणि त्याच्यामध्ये आज माझा कंटेनर व्हिएतनामला जातोय ओनियनचा. त्याच्यामध्ये ओनियन मला काय साईज लागते व्हिएतनामला, कसा एक्सपोर्ट होतो, परत शिपमेंट कशा प्रकारे केली जाते, ही सगळी मला माहिती मिळाली. मला ते त्याच्याबद्दल आधी काही कल्पना नव्हती, पण मी आज तो माझा फर्स्ट शिप फर्स्ट शिपमेंट करत आहे व्हिएतनाम.
आता मॅम जसं स्वतः हाऊसवाईफ आहे, एवढ्या वर्ष तुम्ही स्वतः कांदा हँडल केला, आज काही वेगळं त्याच्याबद्दल तुम्हाला कळालं का? का हे आधी माहीत होतं तुम्हाला?
नाही, मला काहीच कल्पना नव्हती. कांद्याची साईज काय काय असते आणि कुठे को कोणत्या साईजचा कांदा लागतो हे मला सगळं कळालेलं आहे. पहिली एवढी कल्पना नव्हती की ओनियनमध्ये इतके साईजेस असतात, परत लेयर्स वेगवेगळे असतात आणि कोणता कांदा टिकाऊ असतो, कोणता टिकाऊ नसतो, हे आज मला फर्स्ट इथे आले आणि जेव्हा व्हिजिट दिलं मी सगळ्या ह्याला, त्यानंतरच मला कळलं की कांद्यामध्ये काय काय प्रकार असतात आणि कोणते कोण हां तिथे पाहिला लोडिंग
कशा पद्धतीनं जसं आपण सकाळी तुम्ही मार्केटला ठेवलाय तिथे आपण बघितलं आणि आज आपण लोडिंग एरियाला. एक लास्ट क्वेश्चन, जे तुम्ही आता आपल्याकडे बिझनेस इन्क्युबेशनला आलते, तुम्ही ऑनलाईन बऱ्याच ठिकाणी बघितलेलं, तुम्हाला एक भीती होती करता येईल का नाही.
हो हो करता येईल का नाही, हो
मग जेव्हा तुम्ही आपल्याकडे बिझनेस इन्क्युबेशनला आले त्याच्यात तुम्हाला वेगळ्या काही गोष्टी भेटल्या किंवा आपण ज्या कमिटमेंट दिली त्या सगळ्या गोष्टी झाल्या का आणि लोकांना तुम्ही काय सांगू इच्छितात?
झालेल्या. सरांनी ज्या कमिटमेंट दिल्या होत्या त्या सगळ्या झाल्या. आम्हाला ह्याची व्हिजिट पण होती, फार्म व्हिजिट वगैरे पण होती, ती पण झालेली आहे. जे एन पी टीची पण व्हिजिट झालेली आहे आणि जे सरांनी सगळं सांगितलेलं, कसं डॉक्युमेंटेशन होतं, काय होतं, ते सरांनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे आता माझं म्हणजे बरंचसं टेन्शन कमी झालेलं आहे.
येस, सो मी मॅडमना एवढंच म्हणेल की I think जे पहिल्या दिवशी तुम्हाला भीती होती किंवा एक थोडासा डाऊट होता की माझ्याकडनं होईल का नाही, मी हे करू शकते का नाही, मग आज पहिला कंटेनर जातोय तर थोडी तरी भीती कमी झाली आहे आणि वाटतंय की तुम्ही करू शकाल का नाही?
हो, ती आता डाऊट होता. हो, करू शकते. हो, माझी पन्नास टक्के भीती कमी झालेली आहे आणि पुढचं मी सरांबरोबर कंटिन्यू करणार आहे शिकणे.
येस, धन्यवाद मॅम. सो मी सगळ्यांना हे देखील सांगेल की जसं मी नेहमीच म्हणतो की जर तुमची काम करायची तयारी आहे तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. आज आपल्याकडे स्वतःचं सोर्सिंग आहे, इनहाऊस सी एचे डॉक्युमेंटेशन टीम आहे, त्याच्याचबरोबर समोरच्या मार्केटमध्ये आम्ही स्वतः बसलोय. सो तुम्हाला देखील काम करायचं असेल तर विचार सोडा आणि आजच एक्सपोर्ट इम्पोर्टच्या तयारीला लागा. धन्यवाद.
Thank.